नमस्कार, मी तुमची host Priyanka. Piyu the storyteller हा युट्यूब चॅनल तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आजचा माझा गेटअपही वेगळा आहे आणि आजचा सेटअपही वेगळा आहे. तर त्यासाठीच एक खास कारण आहे आणि खास ऑकेजनही आहे, ते म्हणजे महिला दिनाचं. तर या महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या काही युट्यूबर्स मैत्रिणी एकत्र येऊन आम्ही छान गप्पा मारणार आहे आणि या तिघींचीही क्षेत्र खूप वेगवेगळी आहे. तर चला तर मग जाणून घेऊ आणखीन. piyu the storyteller या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ सुरू करायच्या आधीच सबस्क्राईब करा आणि मग व्हिडिओ पुढे बघायला सुरुवात. नमस्कार, मी Priyanka, Piyu the storyteller या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. महिला दिनाच्या निमित्ताने आज सगळे आम्ही आज एकत्र जमलोय आणि मी आज आपल्या माझ्यासारख्याच पॉडकास्टर मैत्रिणींना घेऊन हा आज एपिसोड शूट करते एका वेगळ्या लोकेशनला. तर मी ओळख करून देते minal kulkarni ची. ही एक पॉडकास्टर आहे, युट्यूबर आहे. तिचा vibrant mind pod या नावाने सोलो एंटरप्रेनर्सचे त्यांचा प्रवास ती सगळ्यांसमोर उलगडून दाखवते आपल्या शो थ्रू. माझ्या दुसऱ्या मैत्रिणीची ओळख करून देते, bhakti gokhale. तर तिचा एक फूड चॅनल आहे आणि गेस्टच्या रेसिपीज दाखवते आणि तिच्या चॅनलचं नाव आहे three cheers. आज मी एक जरा वेगळाच अँगलनी आज आपण हा व्हिडिओ शूट करतोय. तर आज प्रत्येकीची स्टोरी मी जाणून घेणार आहे, त्यांच्या प्रवासाची
हो.
नाही.
आणि त्यांच्या युट्यूबचा जो विषय आहे, कोर विषय, त्याबद्दलची.
ओके.
तर भक्ती, तुझ्यापासून सुरुवात करते.
बरं, माझ्यापासून. ओके.
<laughs>
म्हणजे आज पियू स्टोरी टेलर नाहीये, तर आम्ही स्टोरी टेलर आहोत.
येस, <laughs> रोल्स एक्सचेंज झाले त्याचे.
हो ना. आणि आपली जर्नी अशी सांगायची, मी ना शॉर्टमध्ये सांगते.
ओके.
माझ्या आयुष्यात काही वर्षांपूर्वी खूप सारे असे प्रसंग घडले, ज्यांनी मला बाहेर येण्यासाठी एक आधार, आधार म्हणण्यापेक्षा एक काहीतरी हे हवं होतं, केंद्रबिंदू, की ज्याच्याकडे बघून मी पुढे जाऊ शकेन.
हम्म हम्म बरोबर
ऑफकोर्स आपली फॅमिली आपल्याला सपोर्टर असते. माझा मुलगा माझा खूप मोठा सपोर्टर आहे.
असतेच, बरोबर. हो. हम्म
पण मला सगळ्यात जास्त मदत केली ती खाद्यपदार्थ किंवा फूड यांनी आपण म्हणू शकतो.
बर. अच्छा.
माझे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कन्व्हर्ट इंटू फूड रायटिंग आणि त्याच्यासाठी मला सगळ्यात जास्त मदत केली असेल ती लोकमत न्यूजपेपरने.
हम्म वा. बर.
बर.
म्हणजे मी 8 वर्ष लोकमतमध्ये होते आणि लोकमत मी माझं माहेर मानते.
अरे वा. अरे वा.
माझे बॉस होते तेव्हा विनायक पात्रोडकर, त्यांच्यामुळे मला सब एडिटिंग हा जॉब करता
बर.
बर.
करता लिखाणाची आवड निर्माण झाली.
आवड. हम्म
मेघना डोके असतील, त्याच्यानंतर रवींद्र राऊळ सर असतील, या सगळ्या लोकांमुळे मला एक छान आयाम मिळाला की मी काय करू शकते आणि मला काय करता येईल.
हम्म हम्म बरोबर. खरं.
सो ती जी स्टोरी आहे त्या स्टोरीत मी फार न घुसता मी ते कन्वर्ट करू शकले.
हं.
आणि जेव्हा मी पुण्याला आले त्यावेळेला मी सकाळ डिजिटलमध्ये काम करत होते.
<clears throat> बरं.
बर.
म्हणजे वृत्तपत्राचा अनुभव होताच खूप चांगला.
हं, हं.
प्रवीण बर्दापूरकरांसारखे मार्गदर्शक मला लोकसत्तामध्ये असताना मिळाले.
अरे वाह! मस्त.
लोकसत्ता, लोकमत, मग डिजिटल माध्यमात सकाळ मध्ये, सकाळमध्येही आपण सगळीकडेच खूप मेहनत करतो आपल्या इन्स्टिट्यूटसाठी पगार वाढण्यासाठी आणि स्वतःला ग्रो करण्यासाठी आपण मेहनत घेत असतो, बरोबर?
सकाळ. हो. हं. ग्रो करण्यासाठी. अगदीच. नक्कीच, नक्कीच.
पण ती मेहनत आपण घेतो तेव्हा आपल्याला पगार मिळतो.
हं.
पण मग म्हटलं की आपण स्वतःवरती प्रयोग का नाही करून बघू, स्वतःला काही वर्ष देऊ, स्वतःवर प्रयोग करू आणि YouTube channel सुरू करू.
बरं. हं. हं.
सो त्या काळात मला मी ज्यांच्याबरोबर लिहिलं होतं, ज्यांच्याविषयी लिहिलं होतं, शेफ तुषार देशमुख, शेफ प्रसाद कुलकर्णी, माझा नवरा आणि इतर अनेक मित्रमैत्रिणी यांच्या खूप सपोर्ट मिळाला आणि त्यांच्यानंतर मी माझं चॅनल सुरू केलं.
हं. ओके. बरं. हं, हं. अरे वाह!
Three cheers का ठेवलं तर माझं फूड बिझनेस प्रमोशन ही कन्सेप्ट आहे खरी चॅनलची.
हं. ओके. <clears throat>
म्हणजे फूड बिझनेस एक प्रोडक्ट झालं, ती व्यक्तीची जर्नी आणि त्यांच्याशी मी बोलते, म्हणून three cheers अशाने मी आणि म्हणून मी three cheers हे नाव दिलं.
हं. हं. म्हणून 3 cheers. Oh! So thoughtful. मस्त. खूप छान.
हे करताना माझ्या असं लक्षात आलं की आपलं चॅनल लहान आहे,
हं.
हम्म, हम्म, हम्म.
सो ते वाढण्याकरता आत्ता आपल्याला व्ह्यूज आणि कन्सिस्टन्सी हे सगळं खूप गरजेचं आहे.
हं. बरोबर.
रेसिपीज मला आयडिया सुचली माझ्या आईच्या बटाट्याच्या भाजीमुळे.
<clears throat> बरं.
ती जशी भाजी करायची तशी आता मला किंचित जमायला लागली, पण तिचं मी शूट नाही करू शकले की आई कशा पद्धतीने भाजी करायची.
ओके. हं, हं, हं.
हो.
सो मग मी असा विचार केला, मग मी FB वरती मुंबई स्वयंपाकघर ग्रुपवरती काही कमेंट्स वाचल्या, माझी आजी गेली पण तिच्यासारखं मला नाही करता येत.
हं. बरोबर.
मग म्हटलं अरे हे तर आपण सेव्ह करू शकतो, इतके लोक आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपल्याला
हो.
आणि ते आयुष्यभर राहते ती लिंक.
मिळतील. हो, ते आयुष्यभर लिंक राहते ना, आणि त्याच्यामुळे मग असे खूप लोक जोडले गेले
हां. खरंय.
पुढच्या
माझ्या.
मस्त.
पिढीसाठी किती उपयोगी ठेवा
हो हो हो, म्हणजे
उपयोगाचं आहे.
जमा केलायस.
अगदी पारंपरिक पासून आधुनिक पर्यंत, पुरुषांपासून स्त्रियांपर्यंत सगळ्या प्रकारचे लोक या
फारच छान. हं.
क्या बात.
निमित्ताने जोडले गेले
लव्हली.
मस्त.
आणि त्यांच्याकडनं प्रेरणा मिळाली की अरे हा पदार्थ कसा करायचा असतो, किंवा मला काय काही पदार्थ येत नसतील तर
हं.
हम्म.
त्या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे रेवती शास्त्रीयचं इथे नाव घ्यायला मला
शिकायला मिळत असेल तुला.
हम्म, हम्म, हम्म.
आवडेल. रेवतीताई माझी नणंद आहे
बरं.
अरे
आणि ती उत्तम जिलब्या करते.
बरं.
माय गॉड.
पण ते कसं करायचं म्हणजे आपण नुसतंच खातो गेलं की
<chuckles>
घरी करणं म्हणजे जरा आपल्याला भीती वाटते ना करायला?
जिलब्या, पण तिचा मी व्हिडिओ पहिला शूट केला आणि तो बऱ्याच काळानंतर मी व्हिडिओ शूट केला, म्हणजे मी 6 महिन्याचा गॅप घेऊन केला होता.
बरं.
सो त्याच्याप्रमाणे जिलब्या लोकांनी करून पाहिल्या आणि त्या लोकांना आवडल्या.
अरे वा. नक्कीच.
सो हो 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 त्याच्या हो, ती तर माझी मावशी मावशी इतकं काय काय करते हे तुझा पॉडकास्ट पाहून मला लक्षात आलं.
इव्हन उज्ज्वला रानडे यांचा सुद्धा तू घेतला होतास. <laughs> हो.
आपण आपल्या माणसांना खूप गृहीत धरत असतो.
येस. खरंय खरंय.
खरंय.
सो तो माझा एक कट झाला, जो काही ऑरा होता तो.
<laughs> हो हो.
आणि मावशीकडे बघण्याची दृष्टी माझी बदलली की अरे इतक्या इतक्या मोठ्या न्युमरोलॉजिस्ट आहे ती, शिवाय तिचं किती प्रकारे काम चालतं हे तिचं मटार उसळ करताना घरी गेले होते तेव्हा बघण्यात आलं.
बरोबर. त्या खूप मोठ्या न्युमरोलॉजिस्ट आहेत ऍक्च्युली. हो. खूप खूप.
म्हणजे लोक किती वेगवेगळ्या प्रकारे
खरंय खरंय.
खूप खूप.
उभी राहतात, घडतात, आपल्याला घडवतात, समृद्ध करतात.
म्हणजे त्या ऍक्च्युली ग्राफिक डिझायनर आहेत. बरेच वर्ष ऍडव्हर्टायझिंग मध्ये काम करून दुबईला होत्या.
दुबईला होती मावशी,
फ्लॉवर रेमेडीज मध्ये पण आहे.
फ्लॉवर रेमेडीज, वास्तूचं पण करतायत काम त्या, वास्तू शिकतायत
फ्लॉवर रेमेडीज मध्ये तू नाव घे, ते करते ती.
बाप रे,
आता, न्युमरोलॉजीचे वर्कशॉप्स घेतायत आणि
हो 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 हो. आणि म्हणजे
सुंदर.
खूप.
अमेझिंग आहे मावशी. म्हणजे आपल्या घरात इन्स्पायर करणाऱ्या आपल्याला एवढ्या बायका आहेत, तर मग आपण हे केलं पाहिजे.
हो हो.
खरंय.
सो म्हणून मग मी स्वतःला चान्स दिला आणि हळूहळू आता ती सुरुवात सातत्य टिकवल्याने आहे हे मला लक्षात आलं.
मस्त. तेच महत्वाचं आहे, सातत्य टिकवणं. खरंय खरंय. अगदी फारच छान तुझा प्रवास आहे आणि तुझी story फार आवडली मला.
Thank you, thank you,
अगदी शिकण्यासारखं आहे, इन्स्पिरेशन, सुंदर.
खूपच खूप.
thank you.
बरेचदा आपण नुसते मैत्रिणी म्हणून एकमेकांना ओळखत असतो, पण त्याच्या मागची छोटी छोटी जी गोष्ट आहे, थ्री cheers नाव का आहे हे मी तिला एक 2-3 वेळा विचारलं, पण आज कळलं मला.
हा, खरंय. गोष्टी माहिती नसताना. <laughs> तर मिनल, आता तुझ्याकडे वळते मी. तू एवढे पॉडकास्ट घेतेस तर तुला असा काही मजेशीर अनुभव आलाय का ते करता करता? त्याची स्टोरी ऐकायला मला आवडेल.
ते पण मला एक vibrant mind pod हे नाव का दिलंस तू?
<laughs>
हे मला सॉरी मी तुझ्या त्याच्यात.
ओके.
नाही नाही, <laughs> माझ्याही मनात आला होता प्रश्न ऍक्च्युली.
हो, व्हायब्रंट माइंड म्हणजे कुठल्याही गोष्टीची जेव्हा आपण सुरुवात करतो त्याच्या आधी आपल्या मनात तो विचार आलेला असतो.
वा,
म्हणजे विचारांच्याच कृतीमधून आपण एखादी गोष्ट करतो.
हो
आणि वुमेन्स किंवा लेडीज म्हटलं की व्हायब्रंट विचार आणि सतत विचार, ओव्हर थिंकिंग आणि हे आपलं सुरूच असतं.
हो.
हो हो,
सो मला ते व्हायब्रंट माइंड हे नाव इतकं हे झालं आणि पॉडकास्टचा pod, so vibrant mind pod हे मी नाव
wow, मस्त.
मस्त
घेतलेलं आहे.
<laughs>
मस्त. सो अनेकांच्या मनातलं तुला जाणून घेता या निमित्तानं मनकवडी थोडक्यात.
आणि तू नक्कीच.
मन कवडी, येस, परफेक्ट वर्ड आहे अगदी.
Thank you, thank you.
<laughs>
असं कोणाकडून कौतुक करून घेतलं की बरं वाटतं. आणि वुमन्स डेचा आपला तोच तर हेतू आहे आज.
तोच तर मोटो आहे आपला.
आणि प्रियांकाच्या प्रश्नाचं उत्तर देईन मी, पण मला 2 मिनिटं हसायचं आहे आधी त्याच्या आधी, कारण प्रत्येक एपिसोडची एक स्टोरी आहे माझ्याकडे.
खरंय खरंय.
नक्कीच असणार.
म्हणजे एपिसोडची कल्पना, त्या माणसाशी बोलताना आपल्याला एक एक प्रश्न सुचत जातात. जसं आता हिच्याशी बोलता बोलता मला हिच्याशी पण एक पॉडकास्ट करू असं वाटलं.
आणि ऍक्च्युअल जेव्हा आम्ही रेकॉर्डिंगला बसतो तेव्हाची मजा, त्याच्यानंतरची आणि पब्लिश झाल्यावरती त्या गेस्टच्या चेहऱ्यावरचा आनंद किंवा त्या
हो. <clears throat>
हो, हो.
गेस्टचे जे मला
किंवा आपण हे करून झाल्यावर ते नेमकं कसं येईल
सॅटिस्फॅक्शन जे असतं.
हो
ही उत्सुकता खूप असते.
हो, जी उत्सुकता असते सगळ्यांच्या मनात.
म्हणजे पदार्थ झाल्यानंतर तो दिसेल कसा,
अगदी. हो हो,
खरंय,
हे ह्याची पण उत्सुकता असते.
खरंय खरंय.
सो ते गेस्टला पण खूप मजा येत असेल
हो हो हो.
एक्झॅक्टली.
की आपण एवढं बोललोय पण नेमकं काय जाणार आहे.
आउटपुट कसा येणार आहे त्याचं
हां.
आउटपुट कसा आणि आउटपुट म्हणण्यापेक्षा प्रेक्षकांचा रिस्पॉन्स कसा आहे, कॉमेंट सेक्शन्समध्ये गप्पा मारतात,
खूप इंटरेस्ट असतो सगळ्यांना. कसा येणार आहे त्याच्यावर. एक्झॅक्टली.
हो.
त्या माझ्या पॉडकास्टमध्ये आलेल्या एंटरप्रिनर्सना, सोलो एंटरप्रिनर्सना त्याच्यानंतर जसा जसा फायदा होत गेला प्रत्येक वेळी त्यांचे मेसेजेस येतात, ते ऐकणं, वाचणं, ते बघणं खूप आनंद देऊन जातं आणि आपण एका योग्य मार्गावर
हो. हो.
करेक्ट.
चाललोय असं वेळोवेळी
नक्की.
<chuckles>
जाणवतं.
नक्की.
तुझ्या प्रश्नाकडे मी येईन. मला आणि हे मेन्शन करायला खूप आवडेल की कावेरी आणि कौस्तुभ अभ्यंकर माझा पहिला ट्रायो एपिसोड.
हम्म.
ट्रायो म्हणजे आम्ही आता तिघी जशा बसलो तसे आम्ही तिघं बसलो होतो. एका पॉइंटला आम्ही एवढे हसत होतो की पॉडकास्ट चालू आहे का गप्पा चालू आहे, आमचं आम्हालाही हे कळत नव्हतं आणि आम्ही खुलत गेला तो एपिसोड.
एक सांगू का, मी त्यांचे रील्स बघते, मला ते कपल फार आवडतं.
अरे खूप मजा करतात ते दोघं जण अगदी.
फार मजा करत असतात, म्हणजे कधी जाण्याआधी, म्हणजे एकदम असं लवेबल कपल आहे ते.
खरंय खरंय. स्किट छोटे छोटे असतात अगदी. हो हो हो, खरंच छान आहे.
लवेबल आहेत ते, they are adorable.
<chuckles>
आणि दुसरी गोष्ट अशी झाली की कावेरी बरोबर मेन इंटरॅक्शन करेन अशा थॉटनी जेव्हा मी बसले होते, तर खरा एपिसोड तुम्ही बघा. ऑफकोर्स प्रियांका माझ्या चॅनलची लिंक खाली टाकते, त्याच्यावर तुम्ही तो एपिसोड बघा.
हो, मी येस, नक्कीच नक्कीच.
त्याच्यामध्ये कौस्तुभनी इतक्या इन्साइट्स दिल्या, म्हणजे मी हँडमेड बिझनेस करते पण त्याच्याकडून जेव्हा मी हे सगळं ऐकलं, मला तो रिअल I opener होता.
अच्छा.
आणि मला दुसरा एपिसोड सांगावासा वाटेल, मजेशीर अशा खूप त्याच्यात गोष्टी नाही घडल्या, पण एक अनुभव जर म्हणाल तर म्हणजे आपण एखाद्या म्हणजे ह्याच्या खरं प्रश्नाच्या विरुद्ध होईल हे, असामान्य आई असा माझा एक एपिसोड आहे.
हो, हो. हो, हो.
प्रा फाउंडेशनच्या
हो, हो, हो.
हो, येस.
प्राजक्ता कोळपकर बरोबर आहे.
हो हो.
हो.
एक एक प्राजक्ताने ज्या गोष्टी मला सांगत गेली आणि त्याच्यानंतर मी जी भावूक होत गेले तर आम्हाला म्हणजे तो खूप भावूक एपिसोड झाला. अजून एक आठवण सांगेन मी.
सेम, मी पण त्यांचा घेतला होता इंटरव्ह्यू, प्रा फाउंडेशन म्हणजे हो, फारच सुंदर, म्हणजे असं अक्षरशः डोळ्यात पाणी येतं त्यांची
हा, येस येस, प्राजक्ता
हो.
तो प्रवास ऐकताना, आणि त्यांनी एवढ्या तळमळीनी मुलांसाठी त्या तळमळीनी करतायत आणि
खरंय.
हो, हो.
प्रा फाउंडेशन फारच छान काम करताय खरंच.
पॉडकास्ट माध्यम हे आपल्याला एक अनुभव संपन्न आयुष्य जगण्यासाठी एक एक
अगदी अगदी.
हो, हो.
छोट्या छोट्या गोष्टी आपल्याकडे ते आपण मधुकण जमवतात मधमाशा, तसे आम्ही एक एक कण एक एक क्षण जमवत चाललेलो आहोत असं वाटतं मला. आणि अजून एक असाच एक अनुभव आहे स्वानंदा रांझेकर बरोबर. तो माझा ऑडिओ पॉडकास्ट होता.
हो.
माझी प्रवास म्हणजे पॉडकास्टशी प्रवास जो आहे तो मी ऑडिओपासून केला. कॉन्फिडन्स आल्यानंतर मी व्हिडिओवर शिफ्ट झाले, पण जेव्हा मी ऑडिओ पॉडकास्ट रेकॉर्ड केला स्वानंदा रांझेकर शिंदे बरोबर, ती सांगता सांगताना कॅन्सर पेशंटसाठी तिचे प्रोडक्ट्स कसे उपयोगी आहेत, तर ती इतकी भावूक झाली की आम्हाला पॉज घ्यायला लागला.
हो. आई गं.
थोडंसं व्हेंट आउट झाली, मग तिला मी व्हेंट आउट करवलं.
हो.
हम्म.
म्हणजे मला भक्तीने प्रश्न विचारला होता की तू प्रेक्षकांना हे पॉडकास्ट गेस्टना बोलतं कशी करते, तर कधी कधी ते बोलता बोलताना सेंटी पण होतं,
हम्म.
हो, हो.
त्यांच्याबरोबर मी पण सेंटी, because contagious आहे.
<laughs>
हो, हो.
जसं आपण हसत असू तर आपण सगळे हसायला लागतो,
हो, हो, अगदी.
हो, हो.
तसं होतं.
खरंय.
आणि तो पॉडकास्ट सुद्धा ऑडिओ असून लोकांना प्रचंड आवडला आणि तिचा बिझनेस तर चांगला सुरूच झाला, पण खूप जणांना तिच्या बिझनेसमुळे कॅन्सर पेशंट्सना मदत झालेली आहे.
हो, हो.
तिने रिसेलर्सचं पण सुरू केलेलं आहे. सो हे रिपल इफेक्ट आहे.
हो, हो, हो.
हो, खरंय.
तुम्हालाही हे
अगदी, अगदी.
हो, हो.
जाणवत असेल की आपण एक पॉझिटिव्ह थॉट जर असं इलेक्ट्रॉनिक जरी असलं, युट्यूब जरी असेल, तुम्ही स्क्रीनवर जरी, तरी एक रिपल थॉट सारखं आपण एक पॉझिटिव्हिटी जेव्हा स्प्रेड करतो तर ती सगळीकडे प्रेक्षकांमधून सगळीकडे ती स्प्रेड होते.
<clears throat> स्प्रेड करतो. नक्कीच.
आणि
हो, नक्कीच.
पसरते.
आज प्रियांकामुळे आम्ही तिची स्टोरी सुद्धा जाणून घेतली. पण एक मला प्रियांकाला एक प्रश्न विचारायचाच आहे तरी सुद्धा,
<laughs> अरे बापरे! <laughs>
आपण जेव्हा पॉडकास्ट करतो तर तू त्याच्या आधी स्क्रिप्टसाठी काय काय तयारी करतेस?
मी आधी त्या विषयाचा अभ्यास करते थोडा, की तो विषय समजून घेते की काय आहे नक्की, आपल्याला कशा कोण गेस्ट येणार, त्या गेस्ट बद्दल माहिती सगळी गोळा करते आणि तो विषय समजून घेते आणि सध्या जे काय ट्रेंडिंग विषय चालू आहे त्याला धरून आपला हा आजचा विषय कसा रिलेट करता येईल
हो,
बरोबर आहे.
ऍक्च्युली
ते सगळा विचार करून मी ते प्रश्न तयार करते.
खरंय खरंय.
म्हणजे पॉडकास्ट असेल किंवा YouTube channel असेल,
सो
YouTube
तुम्हाला आधी खूप तयारी
तयारी करावीच
तयारी करावी
करावी लागते.
लागते, तयारी असतेच.
आणि म्हणजे तुमच्यापुढे असंच घेऊन आलो असं नाही होत.
नाही नाही नाही, असं नाही होत.
नाही.
म्हणजे विषय ठरवणं असेल,
हो,
हो हो हो,
विषय ठरवल्यानंतर गेस्ट ठरवणं असेल, त्या विषयाची मांडणी करणं असेल, त्यांना प्रश्नोत्तरं पाठवणं असेल,
गेस्ट ठरवणं. अगदी अगदी. हो
खूप तुझ्या
रेसिपी बाबतीत पण हे होतं.
हो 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 हो.
बाबतीत पण.
आणि त्याच्यानंतर शूट करणं असेल, शूटमध्ये रिटेक होतात, बऱ्याच गोष्टी होतात.
हो,
म्हणजे खाण्याच्या बाबतीतही होतं.
सगळ्यात सगळ्यात <chuckles> कधी
रेकॉर्ड करायचं बटन विसरतो आपण कधी कधी, रेकॉर्ड
हो, हो.
कधी असं झालेलं होतं.
करायचं
होतं, होतं. मग परत करावं लागतं.
कधी कधी कॅमेरा नंतर हलला होता, म्हणजे असंही माझ्या बाबतीत झालं होतं.
माझ्या तर बाबतीत खूपदा होतं की कॅमेरा
माय गॉड.
<laughs>
हलला किंवा अँगलच गेला, मग पुन्हा ते करा.
सिरियसली.
हो,
असं खूप होतं, कारण आपण स्वतःच करतोय ना हे सगळं.
हो.
अजून आपली टीम बिल्टअप व्हायची आहे.
स्ट्रगल्स ऑफ युट्यूबर
YouTuber <laughs> असं ॲक्चुअली नाव
yes.
वेगळा एपिसोड होईल.
हो, की यावर्षी आपली टीम होऊ दे, असं मला असं
नेक्स्ट करूया आपण ह्याच्यावर. येस, नक्कीच.
क्या बात.
वाटतं की
लवली.
तुझे सबस्क्रायबर तर वाढूच दे सगळ्यांना, पण एक टीम ही
यावर्षी आपली पण एक टीम होऊ दे.
टीम कोलॅब करून आजचा महत्वाचा तोच तर आपला मोटो आहे की कोलॅबरेशन करून एकमेकांची मदत करून आपला रीच कसा वाढवायचा, लोकांपर्यंत कसं पोचायचं, हा
पाहिजे.
हो.
आजचा आपला महिला दिनाचा मोटो आहे खरं तर.
Yes, yes.
आणि प्रियांका, तू आम्हाला इथे बोलवलंस त्याबद्दल खूप खूप thank you.
एकमेकां
आणि मी एक छोटंसं Gift तुला देऊ इच्छिते.
thank you. Oh
तुम्हाला दोघींसाठी मी गिफ्ट आणलेले आहेत,
Oh wow!
wow,
ज्या बिझनेसमुळे मी इथपर्यंत आले.
lovely, thank you so much. फारच गोड आहेत.
मॅच करूया.
फारच छान आहे. Thank you so much.
oh wow! खूपच मस्त आहे.
<laughs> किती सुंदर केलं हे. आणि सो तुझा क्रोशाचा सुद्धा बिझनेस आहे आणि
किती सुंदर आहे हे.
क्रोशाचा बिझनेस आहे, त्याच्याबद्दल सध्या मी त्याचे ट्युटोरियल व्हिडिओज टाकत असते.
ट्युटोरियल सुद्धा टाकत असते ती. हो. Thank you so much Minal, फार सुंदर गिफ्ट दिलंस हे तू आम्हाला.
खरंच हे मस्त गिफ्ट आहे.
आणि तुझाही क्रोशाचा बिझनेस फार छान ग्रो होऊ दे आणि vibrant mind pod हा सुद्धा तुझा युट्यूब चॅनल खूप छान चालू दे आणि छान सबस्क्रायबर्स वाढू दे, व्ह्यूज वाढू दे, रीच वाढू दे. तुला सुद्धा भक्ती three Cheers या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि तुझा पण ऑल the best तुझ्या सगळ्या प्रवासाला.
Thank you. Thank you. Thank you.
आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा आणि भरपूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Yes. Thank you.
Thank you.